माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. पावसाळा असताना सुद्धा माझ्या चॅनलवर भूजलचे व्हिडिओ येत आहेत. त्याचं कारण आहे की माझं चॅनलच मी ओपन जे केलेलं आहे ते भूजलच्या विषयी माहिती याच्याच चॅनल आहे. त्याच्यावर जर दुसरं जर मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न जर केला तर ते जमत नाही आणि तसं करायला बी नाही पाहिजे. जर व्हिडिओ बा भूजलविषयी जर आपण चॅनल जर टाकलं तर ते <clears throat> भूजलविषयीच व्हिडिओ टाकायला पाहिजे. आणि संध्याकाळी माझ्या मला थोडा टाईम भेटतो म्हणून मी दररोज किंवा एक दिवस आड भूजलच्या विषयी काही ना काही माहिती शंभर टक्के टाकायचा प्रयत्न करणार आहे. आणि पहिल्याने जास्त लोकं बघत होते, परंतु आता थोडेच लोकं बघतात, तरी <clears throat> टाकणारच आहे मी. आणि जे मी हे <clears throat> rod तयार केलेले आहेत लोखंडी आणि तांब्याचे, ज्याचं नाव आहे I R technique, म्हणजे काहीतरी नवीन बदल करून पाहिलेला आहे आपण. तर त्याच्यावर काही लोकांचे कॉमेंट होते का इंच कसे बघता येईल, तर त्याच्यासाठी सुद्धा प्रयोग शोधून काढलेले आहेत आम्ही. तर खरं त्याची पद्धत तर अशी मोठ करून असे पाणी आहे तर ती लाईन दाखवते, परंतु इंचामध्ये जर पाहायचं असलं आपल्याला तर एकदम पॅक मूठ अशी रॉडला तुम्ही धरू शकता. ह्या पद्धतीमध्ये असं रॉड बाहेर जातं, परंतु ह्या मूठ धरणाऱ्या पद्धतीमध्ये इंच समजायसाठी आपण एक प्रयोग काढलेला आहे. तर बघा, ही लाईन आता एक इथं पॉवरफुल लाईन आहे आणि एका लाईनीचे इथं तीन लाईनी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक अर्धा इंच आहे, एक पाऊण इंच आहे आणि एक सव्वा दोन इंच आहे. तर स ती सगळ्यात मोठी लाईन, त्याच्यावर जास्त पाण्यावर रॉड काय करतात इकडे बघा, असं धरायचे खांद्याचे, आपलं जे खांदा आहे का त्याच्या लेवलला, आणि मूठ एकदम पॅक धरायची आहे. त्याच्यानंतर रॉड असे असे येऊन असे गळ्याकडं येतात, म्हणजे हे पाणी जादा आहे, हे पाणी दोन इंचीच्या पुढं असू शकतं. त्याची अशी खुणा इकडे डबल पा डबल दाखवतो आता आणखीन. असे रॉड धरायचे, आणि ते असे गळ्याकडं दमानी येतात. ही झाली मोठ्या पाण्याची खूण. आता इथं एक पावणे एक इंची धार इकडे पहा, त्या पावणे इंचच्या धारेवर इकडे पहा, रॉड आतमध्ये तर आले परंतु थोडेसं बाहेर जायला पाहतात, तर ते पावणे इंच पाणी आणि हे अर्धा इंच पाणी इकडे पहा. आणखीन पुढे एक त्या अर्धा इंचला रॉड मूठ एकदम दाबून धरायची आणि रॉड खांद्याच्या लेवलला धरायची. इकडे पहा, रॉड आतमध्ये आले आणि थोडेसं असे बाहेर जायला पाहतात, म्हणजे हे पाणी एक इंचला कमी असू शकतं. आणि एक इंच जर पाणी असलं तर रॉड असे एकदम सेंटरमध्ये सरळ उभा राहतं. एक इंची लाईन सुद्धा आहे, त्याच्यावर बी आपण जाऊ, कारण इंचाचा सवाल आहे, हे हा खूप मेन आहे. आणि हे थोडं दोन इंच पाण्यावर पहा, इकडे पहा आणखीन आता दोन इंच पाण्यावर अशा अशा आतमध्ये जातात. इकडे पहा, हे दोन इंच पाणी असू शकतं. इंचाचे बरेच प्रयोग आहे आपल्याकडे, परंतु हा समजण्यासारखा प्रयोग आहे म्हणून मी दाखविला. आणि त्याच्या संग आता मी ह्या रॉडवर काही नुसतं रॉडच्याच भरोश्यावर नाही, त्याच्या त्याच्या संग मी नेहमी आणखीन एक प्रयोग दाखवित असतो. तर आज आज आहे वाय आकाराचं जे लाकूड आहे ते सुद्धा पाणी दाखवितं, परंतु त्याच्यात काय फॉल्ट होऊ शकतो आणि ते नक्की पाण्यावर काय करतं आजच्या व्हिडिओमध्ये बघा. तर इकडे पहा, आपण जेव्हा असे वायच्या आकाराचं लाकूड जर पाणी कुणी असं धरतं, कुणी असं धरतं, मी असं समजा असं धरलं तर आता पाणी व ही पाण्याची लाईन आहे, पाण्याच्या लाईनीवरून आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा ते उचलत असतं आणि त्याच्यामुळे ते शंभर टक्के चूक होती. तर त्याच्यासाठी एक प्रयोग शोधून काढलेला आहे, नक्की पाण्यावर काय करतो. जर असा रॉड जर उचलला तर इथं एक अशी खूण करायला पाहिजे आणि मग त्या खुणेनंतर आणखीन जेव्हा इकडं उचलला तेव्हा इकडे एक अशी खूण करायला पाहिजे. पुढं जर असं झालं आपल्याला उचलल्यासारखं तर समजून घ्यायची की मधी लाईन आहे. तर मधी लाईन आहे तर लाईन कुठं आहे म्हणून आपल्याला एक पाय असा टच करून दुसऱ्या पायाला लावायचा आहे आणि असा रॉड धरायचा आहे. इकडे पहा, दुसऱ्या पायाला टच केल्यावर रॉड असा फिरतो, तिथं मधी लाईन असण्याची शक्यता म्हणजे लाईन आहेच. इकडे पहा, आता इकडं जिथं आपलं रॉडनी उचललं होतं तिथं काहीच नाही करीत ते, परंतु जर इथं आपण एक पाय उचलून दुसऱ्या पायाला जर लावला असा तर हे रॉड असं फिरायला लागतो, तर ती लाईन पाण्याची असती म्हणजे असती. तर वायच्या <coughs> आकाराने जर पाणी बघायचं असलं तर कुठं बी तर असं धरायचं ह्या पोझिशनमध्ये छातीच्या लेवलला, आणि दुसरा पाय त्याला लावायचा. हे जो पाय आहे इथं पिंढरीला असा टच करायचा, तर असे वायचा आकाराचं लाकूड फिरतं, म्हणजे ते पाणीच आहे. आता राहिलं एक इंचीवर हे रॉड काय करतात, जवळच हे मी तुम्हाला दाखवतो. बोर काय त्याला लाईन कटायचं शिल्लक आहे एक एक इंच खाली लाईन आहे त्या बोरला, अशी लाईन आहे पहा, ही एक इंचीची लाईन आहे कंप्लीट. एक इंचीवर रॉड कंप्लीट असे थांबतात. इकडे पहा, ह्या बोरला खाली तीन लाईन कटायच्या राहिलेल्या आहे. मी पहिले बी एकदा व्हिडिओ टाकले होते. ही लाईन थोडी मोठी आहे इकडे पहा, तर मोठ्या लाईनीवर असे होतात इकडे पहा. आणि तुम्हाला मी काल सांगितलं होतं का मी पहिलं असं रॉड धरीत होतो, तर असे रॉड धरल्यावर थोडं असं खुलल्यासारखं करते नसते आणि खुलत नाही. तर इथं आमची एक कोरडी पाईपलाईन आहे पहा, इथं त्याचा कॉक आहे इकडे पहा, ही कोरडी पाईपलाईन आहे अशी. त्याच्यावर मी आज हा रॉड दोन्हीकडून तुम्हाला ओपन करून दाखवीन. असं धरल्यानंतर हे जी चूक मी जे करीत होतो इकडे पहा, चार बोटावर टेकलेले असा अंगठा लावलेला इकडे पहा. आता काहीच करीत नाही मी इकडे पहा, कोरडे पाईपलाईनवर. इकून बी दाखवतो मी, इकून सुद्धा ती पाईपलाईन आहे अशी वी विहीर आहे ना आमची इकडं या साईडला, तर ती पाईपलाईन अशी इकून आलेली इकडे पहा, इकडे पहा कसं मागे गेले रॉड ही कोरड्या पाईपलाईनवर. तर त्या एवढ्या मोठ्या चुकून. आणि ही जी आपली पद्धत आहे इकडे पहा, त्या कोरड्या पाईपलाईनवर इकडे पहा, अंगठा असा दाबून ठेवलेला आहे, इकडे पहा, काही हालचाल करतं का नाही. आणि ही सुद्धा पद्धत जी मुठीमध्ये आहे असं लांब धरून अंगठा आहे त्याला सुद्धा असं दाखवित नाही. इकडे पहा पाईपलाईन कोरडी, इकडं पुढे एक त्या बोरची लाईन आलेली आहे ती दाखवायचा तो प्रयत्न करू लागला रॉड. इकडे पहा, ह्या बोरची पाईपलाईन इकडे पहा, ह्या बोरची पाईपलाईन आहे ती. तर पद्धती ह्या रॉडवर एक अशी मूठ एकदम बंद करून असं खांद्याच्या लेवलला धरायचं तर रॉड असे आतमध्ये येतात. आणि एक दुसरी पद्धत अशी मूठ धरून वरून जर असा अंगठा जर लावला तर लाईन दाखवितात. तर आजच्या भागामध्ये एवढंच होतं. ज्या ज्या लोकांनी माझा व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.